हॅलो मित्रांनो, मी आज माझ्या घरी आप्पे बनवलेले आहेत. तर मी एक व्हिडिओ खास तुमच्यासाठी या आप्यांचा बनवलेला आहे. हे आप्याचं मिश्रण मी काल रात्रीच बनवलेलं आहे. तर आपण चला करूत आता आप्पे. हे गॅसवर गॅस ऑन करून मी हे आप्पे पात्र गॅसवर ठेवलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्या पात पात्रामध्ये जे काही हे हे आहेत ना, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. आधी चम्मचनं तेल घालून सगळीकडं तेल टाकलेलं आहे. मग तेल घातल्याच्या नंतर हे जे काही मिश्रण आहे ना, हे आपण चमच्याने या पात्रामध्ये टाकणार आहोत. सगळीकडे आपण आता हे आपण आप्पे बनवण्यासाठी हे जे काही मिश्रण मी बनवलेलं आहे ते या आप्पे पात्रामध्ये टाकत आहे. या मिश्रणाचा काय मी व्हिडिओ तुमच्याकडे नाही पाट टाकला कसा बनवायचं ते, त्याचा पण व्हिडिओ मी लवकर तुमच्याकडे नक्की पाठवीन. हे पूर्ण मॅटर जे आहे आप्याच्या मिश्रणाचं ते त्या पात्रामध्ये टाकायचं, सगळीकडून व्यवस्थित टाकून घ्यायचं. व्यवस्थित टाकल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण जे काही मॅटर आहे ते टाकायचं याच्यामध्ये व्यवस्थित. एक असं नंतर फुगून वगैरे मस्त आपले आप्पे असे छान बनतात जर व्यवस्थित फूल फूल भरून ठेवलेलं असेल तर. अर्धवट झाले तर छोटे छोटे बनतात आप्पे. त्याच्यामुळं मी जे काही टाकलेलं आहे आप्याचं हे पूर्ण टाकलेलं आहे. आता याला काय करायचं, आपण असं झाकून ठेवायचं, झाकून ठेवायचं याला. आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे भाजण्यासाठी किंवा शिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतात. आणि मी हे फुल गॅस नाही करत आहे, कमी गॅसवर करत आहे. म्हणजे कमी गॅसवर कसं व्यवस्थित ते भाजले जातात. आता दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत, तर मी हे याचं ढाकण काढलेलं आहे. पाहू शकता आपण, हे माझे आप्पे एका शिजलेले आहेत एका साईडकडून, म्हणजे ते भाजलेले आहेत. आता याला आपण काय करायचं, परतून घ्यायचं. पहा किती छान माझे हे आप्पे भाजलेले आहेत, रेड कलर वगैरे पूर्ण आलेला आहे, त्याचे ते एक साईड भाजलेले आहेत. तर हे जे काही पूर्ण आप्पे आहेत ना, तर आपण हे आपण काय करू, परतून घेऊ. एका साईडनं भाजलेले आहेत, एका साईडचे जे राहिलेले आहेत आपले आप्पे भाजायचे, त्याच्यामुळे ह्याला बी असं परतून घेत आहे. ह्याला पूर्ण पूर्ण आप्यांना असं परतून घ्यायचं. परतून घेऊन परतून घेतल्याच्या बाद आपण हे पूर्ण परतून घेतल्याच्या नंतर याला पुन्हा हे माझं आता आप्पे झालेले आहेत, परतून घेणं. आणि मग आता ह्याला पुन्हा आपल्याला शिजवण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं असेच ठेवायचे याच्यासाठी. आता हे आप्पे आपले शिजलेले आहेत. दहा ते पंधरा मिनटं झाल्याच्या बाद हे जे काय आप्पे आहेत माझे दोन्ही साईडकडून भाजलेले आहेत. हे बघू शकता, पहा बरं किती छान भाजलेला आहे माझा आप्पा. आता हे जे काही आप आता हे माझा आप्पा बनलेला आहे, पूर्ण झालेले आहेत, खुसखुशीत दिसत आहेत. आता ह्याला काय करते मी, माझ्या प्लेटमध्ये काढून घेते. हे पूर्ण आप्यांना जे काही आप्पे बनलेले आहेत त्या आप्यांना प्लेटमध्ये काढून घेते. मी याच्यासोबत ना कढी बनवलेली आहे आप्यासोबत खायला, पण मी या व्हिडिओमध्ये कढीची रेसिपी काही टाकलेली नाही आहे आणि त्याची रेसिपी मी नक्कीच तुम्हाला टाकेल, पण सध्या तर या व्हिडिओमध्ये नाही टाकलेली आहे. तर हे पूर्ण आप्पे जे आहेत ते आपल्याला आता घ्यायचे आहेत. प्लेट्समध्ये मी काढून घेत आहे. माझे हे आप्पे जे काय शिजलेले आहेत. आणि आता मी हे आप्पे जे माझे आहेत पहा, पाहू शकता तुम्ही कसे झालेले आहेत माझे आप्पे. आता हे मी आप्पे जे आहेत ते मस्त प्लेटमध्ये घेऊन खाणार आहे. पहा बरं किती सुंदर दिसत आहेत माझे आप्पे. आता हे आप्प्याबरोबर मी कढी बनवलेली आहे. हे पहा आप्पा किती छान. मी माझ्या आप्प्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, कारण की मला तिखट जास्त आवडते म्हणून. हे पहा माझे आप्पे किती सुंदर आणि खुसखुशीत झालेले आहेत. या मग आप्पे खायला तुम्ही पण. माझ्या चॅ माझे आप्पे खूप सुंदर बनलेले आहेत. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क् लाईक अँड सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहत राहा. ओके, त्यासाठी बाय बाय.